एक बंगला ज्याच्या भोवती फिरतंय महाराष्ट्राचं राजकारण. मंत्र, माया, काळी जादू की निव्वळ राजकीय स्टंट? संजय राऊतांनी केलेलं धक्कादायक दावे आणि फडणवीसांचा ठाम संशय. पण शेवटी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर फडणवीस वर्षा बंगल्यात शिरले आणि पहिल्याच दिवशी मिळाली ‘गुड न्यूज’. तर खरंच काही काळं जादूचं गूढ होतं का, की हे फक्त राजकीय गिमिक? चला उलगडूया ही सगळी कहाणी एकदम थेट आणि स्पष्ट. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करतो. गेल्या काही महिन्यांपासून एक प्रश्न सतत उपस्थित होता, मुख्यमंत्री devendra fadnavis वर्षा बंगल्यात का राहत नाहीत? उबाठा गटाचे खासदार संजय राऊतांनी अगदी तोंडसुख घेत म्हटलं, काळी जादू झाले तिथे, रेड्यांचं शिंग पुरलंय, गुवाहाटीच्या कामाख्या देवीच्या नावाचं नवस आणि मग वर्षाच्या लॉनमध्ये मंतरलेली शक्ती हा आरोपही थेट केला होता. पण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर devendra fadnavis अखेर वर्षा बंगल्यावर शिफ्ट झाले आणि गंमत बघा, तिथं पाऊल ठेवलं आणि पहिल्याच दिवशी ‘गुड न्यूज’ मिळाली. त्यांची लेक दिविजा हिनं 10वीच्या परीक्षेत तब्बल 92.60% गुण मिळवत घरात आनंदाचं वादळ आणलं. अमृता फडणवीस यांनी स्वतः एक स्वरून हा आनंद साजरा करत म्हटलंय, आजचा गृहप्रवेश आणि दिविजाचा निकाल दोन्ही जीवनातले खास क्षण. आता प्रश्न राहतो, राऊतांच्या दाव्याचं काय झालं? काळी जादू, मंत्रलेली शिंग, गुप्तभय सगळं बकवास ठरलं. फडणवीस यांनी तर याआधी स्पष्ट केलं होतं की मुलीची परीक्षा संपेपर्यंत मी शिफ्ट होणार नाही आणि तसंच त्यांनी केलं. राजकारणात अंधश्रद्धेची बाष्पळ थेरी चालते, पण फडणवीसांनी यावेळी कुटुंब आणि प्राधान्य या दोन गोष्टींना महत्त्व दिलं आणि विरोधकांचे आरोप त्या वर्षाच्या दरवाजाबाहेरच राहिलेत. कधी कधी राजकारणातले निर्णय राजकीय नसतात तर वैयक्तिक असतात आणि तेच खरं नेतृत्व दाखवतात. वर्षा बंगला आता फडणवीसांचं अधिकृत घर झालंय आणि फडणवीस यांच्या गृहप्रवेशानं राऊतांना सणसणीत चपराक बसले. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.